शिवांग म्हणजे अवयव शिवाचा. तुम्ही असंही शिवाचे अवयव आहात, ठीक आहे. शिवा म्हणजे जे नाही येते, जे महाकाय शरीर आहे, जे नाही आहे त्याचं, त्याला काही अवयव आहेत. कदाचित एक आकाशगंगा असेल, दुसरं कदाचित एक तारा असेल, सौरमाला असेल, ग्रह असेल, अणू असेल, कदाचित तुम्ही असाल. तुम्ही आधीच शिवाचे अंग आहात, पण आम्हाला हे तुमच्या जाणीवेत आणायचं आहे, जिवंत अनुभवात. तर एक संपूर्ण प्रक्रिया तयार केली आहे, जेणेकरून तुम्ही ह्या पूर्ण प्रक्रियेतून जाल. ह्या अनुभवाला येण्यासाठी जर आपण जोडले गेलो जीवनाच्या ह्या पैलूशी, आरोग्य, कल्याण, समृद्धी ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आनंदाने जगणं ही नैसर्गिक प्रक्रिया असेल.